कोथिंबीर वडी आपण नेहमीच बनवतो, पण फक्त चमचाभर तेलामध्ये कोथिंबीरीचा हा पदार्थसुद्धा तितकाच अप्रतिम लागतो. एक मोठी गड्डी कोथिंबीरीची स्वच्छ धुवून इथे बारीक चिरून घेतली. आता यामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्याच वाटीने मोजून एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. जर तुमच्याजवळ ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. आणि पाच ते सहा चमचे यामध्ये बेसन पीठ घालायचं, म्हणजे पाव वाटी मी इथे बेसन पीठ घातलं आहे. आता दोन ते तीन फिक्क्या मिरच्या घेतल्या आहे, दोन तिखटवाल्या मिरच्या, लसूण घेतला आहे. लसूण हा थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा म्हणजे चव छान येते. आणि जिरं. आता हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. मिरची लसूणचा इथे ठेचा तयार करून घ्यायचा. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा. आता हे बघा, हा तयार करून घेतलेला ठेचा आहे ना, तो यामध्ये टाकून घेऊया. त्यातला अर्धा चमचा ठेचा हा उरवून ठेवायचा आहे, बाकीचं सर्व यामध्ये टाकून घेतला. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पाव चमचा हिंग घातलं आणि एक चमचाभर यामध्ये आता तेल घालायचं आहे. थोडंसंच तेल घालायचं, खूप जास्त प्रमाणात नाही. आता पाणी न घालता सुरुवातीला हे चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कोथिंबीरला पाणी सुटतं, त्यामध्येच हे व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालत घट्टसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त पातळ भिजवायचं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी ते हे पीठ भिजवून घेतलं. एका ग्लासमधून सुद्धा एवढं पाणी उरलं आहे, म्हणजे एक ग्लास, अर्धा ग्लास आणि त्यावर थोडंसं इतकं मला इथे पाणी लागलं आहे. आता कढईमध्ये मी इथे पुन्हा एक चमचाभर तेल घातलं. त्यात आता हा उरवून घेतलेला ठेचा घालायचा. तो चांगला अर्धा मिनिट परतवून घेतला की पाव चमचा हळद घालायची आणि आता यामध्ये पाणी घालायचं. साधारण तीन ग्लास इतकं मी इथे पाणी घातलं आहे, तीन ते साडेतीन ग्लास इतकं पाणी घालायचं. आणि ह्या पाण्याच्या चवीपुरतंच इथे थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण पिठामध्ये ऑलरेडी मीठ घातलं आहे. आता छोटे छोटे गोळे घेऊन थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं पोळपाटवर आणि अशा पद्धतीने आपण ह्याचे शेंगोळे बनवून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण कुळदाचे शेंगोळे बनवून घेतो ना, त्याच पद्धतीने फक्त थोडेसे जाडसर ठेवायचे. हे बघा, अशा पद्धतीने शेंगोळे किंवा मी आम्ही याला कोथिंबीरीचे मुटकुळे म्हणतो. छोटे छोटे घेऊन हाताला थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने आता मी हे बाकीचे सुद्धा सर्व शेंगोळे इथे बनवून घेते. खूप जास्त लांबसर आणि मोठे करायचे नाही, छोटे छोटे आकाराचे बनवून घ्यायचे किंवा एकच मोठ्या आकाराचा बनवून तो तुम्ही दोन ते तीन भागांमध्ये कापून घेऊ शकतात. हे बघा, अशा पद्धतीने आणि दोन त्याचे मी इथे भाग करून घेतले. आता बाकीचे सुद्धा सर्व शेंगोळे इथे बनवून झाले. तोवर इथे ह्या फोडणीला सुद्धा छान दणकून उकळी आली. अशा पद्धतीने खळखळून उकळी आली की त्यानंतरच आता यामध्ये हे तयार करून घेतलेले एक एक करत सर्व शेंगोळे मी इथे टाकून घेते.
गॅस हा फुलच ठेवायचा आहे, कारण शेंगोळे आपण जेव्हा या फोडणीमध्ये घालतो पुन्हा पाण्याचं टेम्परेचर हे कमी होतं, म्हणून सुरुवातीला साधारण पाच मिनटं गॅस हा फुलच ठेवायचा आहे. मुटकुळे घातल्यानंतर तीन ते चार मिनटं हाय फ्लेमवरच मी ते हे मुटकुळे शिजवून घेतलेत. त्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि त्यावर झाकण ठेवून पाच मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यमच ठेवायचा, कुठेही कमी करायचा नाही, खूप जास्त फुलही नाही. सुरुवातीला दोन तीन मिनटं फुल ठेवायचा, त्यानंतर मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे. आणि बघू शकता मस्तच कमी तेलात छानच असा हा पदार्थ बनवून तयार होतो. आणि हे जे सूप असतं ना हे सुद्धा चवीला अप्रतिम लागतं. अजून थोडंसं तुम्ही जास्त प्रमाणात पाणी घातलं ना तर छानच असं हे सूपसुद्धा पिण्यासाठी छान लागतं. तुम्ही मुलांनासुद्धा हे सूप देऊ शकतात, मुलंसुद्धा आवडीने पितात. आणि मस्तच असे हे मुटकुळे बनवून तयार झालेत. हे तुम्ही गरमागरम बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता किंवा नुसतेच खाल्ले ना तरीसुद्धा अप्रतिम लागतात. मला तर नुसतेच आवडतात. किंवा जर तुम्हाला हे थोडेसे कोरडे बनवायचे असतील ना तर पाण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी करायचं आणि छान थोडेसे तेल आणि पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे, तरी देखील छान लागतात मस्तच. यासोबतच कोथिंबिरीची वडी, कोथिंबिरीचे थालीपीठ अशा भरपूर साऱ्या recipes अपलोड केल्या आहेत, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.